आज समर्थ प्रतिष्ठानच्या गणरायाची आरती शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते संपन्न झाली. याप्रसंगी ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर, निलेश कोते, संग्राम कोते, संदीप सोनवणे, दीपक गोंदकर, साई कोतकर, अमोल सुपेकर, निलेश शिंदे, सुशांत अवताडे, गंगाधर वाघ यांसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर मान्यवरांनी केदारनाथ मंदिराचं मनोभावे दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानच्या कल्पकतेचं कौतुक करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
समर्थ प्रतिष्ठानचे मी पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, अजितदादा गटाच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि अतिशय सुंदर असा देखावा त्यांनी तो बाबा केदारनाथचा सादर केलेला आहे. आणि शिर्डीत नेहमी प्र नेहमी पंधरा सोळा वर्षापासून ते वेगवेगळ्या प्रकारचं आयोजन या ठिकाणी करत असतात आणि चांगल्या प्रकारचं त्यांचे सगळे सहकारी मित्र निलेदादा कोते असतील, त्यांचे समर्थ प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते असतील, हे चांगल्या प्रकारचं नियोजन करतात आणि आणि एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी ते साजरा करत असतात. आणि या ठिकाणी शिर्डी शहरातील तसेच साई भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केदारनाथला जाऊ शकत नाही, पण या ठिकाणी निश्चितच केदारनाथ बाबा केदारनाथचं दर्शन या ठिकाणी सहजपणे उपलब्ध आहे आणि त्याचा साई भक्त त्याचप्रमाणे शिर्डीकर नागरिक मोठ्या प्रमाणात घेत आहे, याचा सार्थ अभिमान आहे. मी मनापासून समर्थ प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद देतो.
समर्थ प्रतिष्ठानचा फार फार आभारी आहे की त्यांनी आज आजची आरती ही राष्ट्रवादी काँग्रेसला दिली आणि मी त्यांचं फार अभिनंदन करतो. दरवेळा वेगवेगळे प्र कार्यक्रम ते राबवतात आणि शिर्डीकरांना, साई भक्तांना असे नवीन पाहायला यावेळेस केदारनाथ केदारनाथचा चांगला अप्रतिम त्यांनी बनवलेला आहे. आप जवळजवळ आपण बघितलेलं आहे पंधरा वीस वर्षापासून शिर्डीत गणपती उत्सव थोडा म्हणजे शांत झालेला आहे. पहिलं फार वाजागाजामध्ये शिर्डीत गणपती उत्सव व्हायचा, या हळूहळू ही कमी पडलेलं यांनी परत हळूहळू चालू केलेलं आहे. आणि गणपती बाप्पाची म्हणजे जे आपलं आपलं दैवत आहे गणपती, कोणती पूजा करताना आपण गणपती बाप्पांचं नाव घेऊन परार प्रारंभ करतो आणि आज आम्हाला त्या गणपती बाप्पाची आरती करायची संधी मिळाली, त्याबद्दल मी समर्थ प्रतिष्ठानचे फार फार आभारी आहे. यावेळी आरतीसाठी आमचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब कोते, आमचे रमेश भाऊ गोंदकर, आमचे संग्राम भैया कोते, आमचे निलेश कोते, निलेश शिंदे, निलेश दादा कोतेंचं मी फार फार आभारी आहे. धन्यवाद. आणि असाच त्यांच्या व त्यांच्या सहकार्यांनी केलेलं काम अप्रतिम आहे आणि असं त्यांना उत्तरोत्तर प्रगती होत राहावं ही प्रार्थना गणपतीच्या चरणी करतो.
अतिशय चांगलं नियोजन समर्थ प्रतिष्ठानने केलंय. अतिशय शांती मिळेल आणि वेळोवेळी बघावं असं वाटेल अशा पद्धतीचं सगळा देखावा आहे. समर्थ प्रतिष्ठानच्या सतराव्या वर्षी आपण आज पदार्पण करत आहोत आणि इथून मागे देखील विविध चांगले उपक्रम गणपती मंडळाच्या माध्यमातून, इतर विविध सामाजिक उप- उपक्रम त्यांनी वेळोवेळी घेतले आहे. मंडळाचे सर्व मार्गदर्शक, सर्वजण जे मेहनत करून आपल्या मंडळाचं नाव सगळीकडे टिकवलंय, केलंय, त्या सर्वांना वैयक्तिक माझ्या संग्राम कोते पाटील व आमच्या सर्व पक्षाच्या व सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध.
यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.